दिवाळीचा सण म्हणजे सगळीकडे उत्साहाचं वातावरण असतं. कुटुंबियांसमवेत प्रत्येक जण हा सण आपापल्या परीनं साजरा करण्याचा प्रयत्न करत असतो. पण भारतात असं एक गाव आहे जिथे गेल्या शेकडो वर्षांपासून प्रत्येक दिवाळीत अंधार असतो. या गावातील मंडळी दिवाळी साजरा करत नाही. दिवाळीच्या दिवशी या गावात सगळेजण घरात बसून असतात. एवढंच काय तर कुणीही फटाके वाजवत नाही किंवा कोणतीही रोषणाई केली जात नाही. फार फार तर गावातल्या लोकांना घरात दिवा लावण्याची परवानगी असते, पण गावचे रस्ते मात्र सामसूमच असतात. आणि या सगळ्याला कारणीभूत आहे ती या गावात शेकडो वर्षांपूर्वी घडलेली एक घटना. ही घटना नेमकी काय आहे याबद्दलचीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रसिता कांबळे आणि आपण पाहताय loksatta live. जिथे दिवाळी साजरी केली जात नाही त्या गावाचं नाव आहे सामू. हिमाचल प्रदेशच्या हमीरपूर जिल्ह्यात हे गाव आहे. जिल्ह्याच्या मुख्यालयापासून साधारणपणे 25 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या या गावात एरवी सर्व काही सुरळीत सुरू असतं. सगळे सण उत्सव मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. पण दिवाळीचा एकमेव सण असा आहे जिथे कुणीही गावात हा सण साजरा करत नाही, कुणीही फटाके वाजवत नाही, उत्सव करायचा नाही, आनंद साजरा करायचा नाही अशी सक्त ताकीदच गावकऱ्यांना दिली जाते. कारण गावाला जवळपास 3 ते 4 शतकांपूर्वी एक शाप मिळाल्याची दंतकथा या गावात सांगितली जाते. PTIनं दिलेल्या वृत्तानुसार गावकऱ्यांमध्ये फार वर्षांपूर्वी गावामध्ये राहणाऱ्या एका गर्भवती महिलेची आख्यायिका सर्वसामान्य असून त्यामुळेच गावात ऐन दिवाळीच्या दिवशी सामसूम असतं. गावाच्या उपसरपंच वीणा देवी यांनी दिलेल्या माहितीनुसार ही गर्भवती महिला तिच्या पतीच्या चितेवर सती गेली होती. पण सती जाण्यापूर्वी या महिलेनं गावाला एक श्राप दिला होता. त्यामुळेच गावात गेल्या शेकडो वर्षांपासून दिवाळी साजरी केली जात नाही. या प्रथेमध्ये कुठेही चूक झाली तर त्याचे विपरीत परिणामही होतात अशी ही ग्रामस्थांची श्रद्धा आहे. समोर आलेल्या माहितीनुसार ही गर्भवती महिला दिवाळीच्या दिवशी घरात सणाची तयारी करत होती. त्याचवेळी तिच्या पतीचा मृतदेह तिच्या घरी आणण्यात आला. तिचा पती तेव्हाच्या स्थानिक राजाकडे सैनिक म्हणून काम करत होता. आपल्या शहीद पतीचा मृतदेह पाहून सदर महिलेला भावना अनावर झाल्या आणि पतीच्या चितेवर तिनं सती जाण्याचा निर्णय घेतला. पण सती जाण्याआधी तिनं गावाला शाप दिला. या गावात कधीच उत्साहात दिवाळी साजरा होऊ शकत नाही असं म्हणत ती महिला पतीच्या चितेवर सती गेली. दरम्यान या घटनेनंतरही गावात दिवाळी साजरी करण्याचे अनेक प्रयत्न झाले, मात्र हे सगळे प्रयत्न फोल ठरले. दिवाळी साजरी करण्याचा प्रयत्न केल्यानं गावात विपरीत परिणाम होतात अशी गावकऱ्यांची धारणा आहे. असा प्रयत्न केल्यास कुणाच्या तरी घरी निधन होतं किंवा एखादी आपत्ती तरी गावावर येऊन कोसळते असं गावकरी सांगतात. या शापातून मुक्तता मिळावी यासाठी गावात होम हवन यज्ञ देखील करण्यात आले आहेत, पण त्याचा काहीही एक उपयोग झालेला नाही, असाही दावा गावकऱ्यांकडून करण्यात आलाय. आज इतक्या वर्षानंतर देखील गावात या शापाची एवढी दहशत आहे की त्या भीतीपोटी दिवाळीच्या दिवशी सामू गावात कुणीही घराबाहेर देखील पडत नाही. दरम्यान व्हिडिओच्या सुरुवातीला म्हटलं गेलंय त्याप्रमाणे ही फक्त एक दंतकथा आहे. गावकऱ्यांच्या काही अनुभवांवरून ही माहिती समोर आलेली आहे. दरम्यान राज्य तसेच देशभरातील अशाच अधिक घडामोडी जाणून घेण्यासाठी loksattaच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा loksatta live.